नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्याच्या राजकारणानं यंदा सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. मुळात मराठवाडा हा महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकारणाचा केंद्रबिंदू ठरला. मराठवाड्यात एकूण 8 लोकसभा मतदारसंघ आहेत. या 8ही लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचा अपवाद सोडला तर बाकी 7ही मतदारसंघामध्ये महायुतीला आपली हातात असलेली जागा गमवावी लागली. इतका चित्तथरारक निकाल यावर्षी मराठवाड्यानं दिला. लोकसभेनंतर आगामी विधानसभेचं चित्रही काहीसं असंच दिसतंय. मराठवाडा पुन्हा एकदा राजकीय डावपेचांचा धनी ठरत आहे. महाराष्ट्राचं जनतेच्या समस्यांचं प्रतिनिधित्व करणारा प्रत्येक मोर्चा, आमरण उपोषण, आंदोलन, राजकीय भेटीगाठी, नव्या आघाड्या हे सगळं घडतंय ते मराठवाड्यात. या सगळ्यामध्ये मराठवाड्यात मराठा आंदोलनापासून वेगळं करून चालणार नाही, कारण सारी सुरुवात इथूनच झाली. याच देशव्यापी आंदोलनानं संपूर्ण महाराष्ट्रात सत्तेची चक्र फिरवली. जालना जिल्ह्यातून पुढे आलेलं हे राजकारण जालन्याच्या लोकसभेतही निर्णायक ठरलं. त्यामुळं जालना लोकसभेतील विधानसभा मतदारसंघासाठीची यंदाची निवडणूक ही त्यांचं राजकीय भवितव्य निश्चित करणारी ठरणार आहे. या जालना मतदारसंघातील एक महत्त्वाचा आणि विद्यमान आमदारांना कोड्यात टाकणारा मतदारसंघ म्हणजे बदनापूर विधानसभा मतदारसंघ. परंतु गेल्या 2 निवडणुकांपासून इथं भाजपची सत्ता स्थापन करणारे narayan kuche यांच्यासाठी या मतदारसंघातून विजय मिळवणं सहज शक्य नसणार आहे असं बोललं जात आहे, कारण या मतदारसंघावर मराठा आरक्षणाचा प्रभाव आहे. परंतु त्याही पलीकडे जाऊन भाजप आमदार narayan kuche यांच्या विरोधात मोठी ताकद निर्माण करण्याची तयारी सध्या महाविकास आघाडीत सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर बदनापूर विधानसभा मतदारसंघ यंदा कुणाला आपला प्रतिनिधी निवडणार, नारायण कुचेंसमोर कुणाचं मोठं आव्हान उभं ठाकणार, हेच आपण या विशेष रिपोर्टमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, बदनापूर लोकसभा मतदारसंघ हा जालना मतदारसंघात मोडतो. बदनापूरच्या इतिहासाचा आढावा घेतला तर 2009 साली या मतदारसंघाची पुनर्रचना झाली. त्यावेळी या मतदारसंघात अंबड शहर आणि तालुक्यातील मोठा भाग समाविष्ट करण्यात आला. जालना, भोकरदन, जाफराबाद आणि अंबड या 4 तालुक्यातील गावांचा समावेश असलेला हा संमिश्र मतदारसंघ आहे. त्यावेळच्या पुनर्रचनेत हा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी आरक्षित करण्यात आला. हा मतदारसंघ आरक्षित होण्यापूर्वीची स्थिती बघितली तर या मतदारसंघात 1972 मध्ये तत्कालीन काँग्रेसचे वजनदार नेते भगवंतराव गाडे यांचा पराभव करून अपक्ष उमेदवार बाजीराव चव्हाण पाटील निवडून आले होते. 1978 मध्ये शेतकरी कामगार पक्षाकडून उभे राहिलेले तत्कालीन आमदार बाजीराव चव्हाण यांचा इंदिरा काँग्रेसचे शंकरराव वाकुर्णीकर यांनी पराभव केला. तर 1980 मध्ये या मतदारसंघातून इंदिरा काँग्रेसच्या शाकुंतला शर्मा या निवडून आल्या. त्यानंतर 1985 मध्ये झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचा पराभव करून समाजवादी काँग्रेसकडून आप्पासाहेब चव्हाण निवडून आले. त्यानंतर 1990, 95 आणि 99 मध्ये झालेल्या निवडणुकीत शिवसेनेचे narayan chavan सलग 3 वेळेस निवडून आले. 2004 मध्ये शिवसेनेनं narayan chavan यांना डावलून bhanudas ghughe यांना उमेदवारी दिली, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे arvind chavhan यांच्याकडून त्यांचा पराभव पत्करावा लागला.
2009 साली हा मतदारसंघ आरक्षित झाला आणि शिवसेनेचे उमेदवार santosh sambare हे निवडून आले. 2014मध्ये शिवसेना आणि भाजपने स्वतंत्र निवडणूक लढवली. त्यामध्ये शिवसेनेचे santosh sambare यांचा पराभव करून निवडणुकीच्या केवळ महिनाभर अगोदर प्रचाराला लागलेले भाजपचे narayan kuche निवडून आले आणि तेव्हापासून ते आजच्या तारखेपर्यंत हा मतदारसंघ narayan kuche यांच्या ताब्यात आहे. मात्र या मतदारसंघाच्या इतिहासात अनेकदा प्रस्थापितांच्या विरोधात मतदान झाले हे विसरून चालणार नाही. आत्ताच सांगितलेल्या इतिहासातून ते आपल्याला समजून आलंच असेल. त्यात narayan kuche हे इथले प्रस्थापित आमदार आहेत. 2019 साली बदनापूर विधानसभा मतदारसंघात तिहेरी लढत पार पडली. त्यावेळी narayan kuche यांना 1,05,312 तर bablu chaudhary यांना 86,700 एवढी मतं पडली. तर वंचित बहुजन आघाडी व मनसेचं फॅक्टर इथं प्रभावशून्य ठरलं. वंचित आघाडीचे उमेदवार राजन मगरे यांना 9,869 मतं मिळाली, तर मनसेचे राजेंद्र भोसले यांना केवळ 1,643 मतं मिळाली. या लढतीत राष्ट्रवादीचे bablu chaudhary हे narayan kuche यांच्यासाठी तगडे प्रतिस्पर्धी होते. 2019मध्ये सलग तिसऱ्यांदा पराभूत झाले असले तरी त्यांनी मोठं आव्हान narayan kuche यांच्यासमोर उभं केलं होतं. यंदाही ते महाविकास आघाडीमध्ये इच्छुक असून त्यांचा अनुभव पाहता आणि sharad pawar यांची या मतदारसंघातील वाढती ताकद बघता bablu chaudhary हे महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार असतील. त्यामुळं इतकी वर्ष ज्या bablu chaudhary यांना हरवण्यात narayan kuche यांना सहज शक्य झालं, तेच bablu chaudhary यांना narayan kuche यांच्यासाठी पराभवाचं कारण ठरू शकतात. याचं पहिलं कारण आपल्याला लोकसभेत सापडतं. बदनापूर लोकसभा मतदारसंघात इतकी वर्ष भाजपचे raosaheb danve यांना मोठी आघाडी मिळत आली आहे. यंदा झालेल्या लोकसभा निवडणुकीत मात्र बदनापूर विधानसभेत महायुतीपेक्षा महाविकास आघाडी वरचढ ठरली. महाविकास आघाडीचे कल्याण काळे यांना या मतदारसंघातून 1,02,959 एवढी मतं मिळाली, तर भाजपचे 5 टर्म खासदार राहिलेले raosaheb danve यांना या मतदारसंघातून केवळ 89,487 मतं मिळाली. म्हणजेच काय, तर महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळे यांना बदनापूरमधून 13,472 मतांनी आघाडी मिळाली. आणि ही आघाडी मिळवण्याचं मुख्य कारण म्हणजे हे manoj jarange Patil आणि मराठा आरक्षण फॅक्टरचं असल्याचं बोललं जात आहे. त्यात आता एकूण विधानसभेचं चित्र बघितलं, आंतरवली सराटी इथं manoj jarange Patil यांचं मोठं संपर्क कार्यालय उभं राहत आहे. त्यात manoj jarange Patil हे आपल्या स्वतंत्र पक्षासह विधानसभेच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत असल्याचं चित्र सध्या आंतरवालीत दिसून येत आहे. कारण manoj jarange Patil यांनी अनेक इच्छुकांच्या मुलाखती देखील घेतल्या असून त्यातल्याच अनेकांना ते विधानसभेत उतरवू शकतात. आता बदनापूर मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी राखीव आहे, त्यामुळं manoj jarange Patil यांचा या मतदारसंघातील प्रभाव बघता ते कुठल्या तरी अनुसूचित जातीतील उमेदवाराला पाठिंबा देणार यावर बदनापूर विधानसभेचं गणित अवलंबून असणार आहे, हे अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आता हे सगळं आपण जाणून घेतलं ते आतापर्यंत जे उमेदवार इथल्या रिंगणात होते आणि जे खऱ्या अर्थानं प्रबळ दावेदार आहेत त्यांच्याबद्दल. परंतु आता मागच्या निवडणुकांसारखी परिस्थिती राहिलेली नाही. या मतदारसंघात गेली कित्येक वर्ष काम करणारे अनेक पदाधिकारी नेते देखील इच्छुक आहेत. परिस्थिती बदलली, त्यामुळे हा मतदारसंघ आता आम्हाला सोडा अशी प्रत्येक पक्षाची मागणी आहे. त्यामुळं याही मतदारसंघात अनेक इच्छुकांची भाऊगर्दी जमली आहे. तर बघूयात कोण कोण आहेत ते इच्छुक. तर महायुतीमध्ये ही जागा भाजपला सुटणार हे निश्चित आहे. त्यामुळं इथं विद्यमान आमदार narayan kuche हे इच्छुक आहेत. शिवाय रनिंग आमदार असल्यामुळं त्यांनाच हे सीट सुटण्याची जास्त शक्यता वर्तवली जात आहे.
जरी त्यांच्यासाठी ही निवडणूक त्यांचा कयास लावणारी असली तरी ती त्यांना सुटू शकते. महाविकास आघाडीत मात्र या जागेवरूनच चांगलीच रस्सीखेच सुरू आहे, कारण महाविकास आघाडीत ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस लढत आली आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटाघाटीनंतर इथं शरद पवारांची जास्त ताकद दिसून आली. त्यामुळं त्यात इथं नेहमी आघाडीकडून निवडणूक लढवणारे bablu chaudhary हे sharad pawar गटातच आहेत आणि तेही या मतदारसंघातून इच्छुक आहेत. मात्र महाविकास आघाडीतच या मतदारसंघावर ठाकरे गटाने देखील दावा केला आहे. ठाकरे गटाचे santosh sambare हे इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. हा मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर santosh sambare हे 2009 साली शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते. शिवाय पूर्वी हा मतदारसंघ शिवसेनेकडेच होता. मात्र 2014 पासून हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आला आहे. आता महाविकास आघाडीमध्ये पुन्हा संधी मिळू शकते अशी स्थिती निर्माण झाली म्हणून ठाकरे गटाने देखील या मतदारसंघावर दावा केला आहे. त्यामुळं आता महाविकास आघाडीत कुणाला हा मतदारसंघ सुटणार यावर प्रश्नचिन्हच आहे. असं असलं तरी महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार हे तगडे प्रतिस्पर्धी आहेत, यात काही वाद नाही. याशिवाय हा मतदारसंघ राखीव असल्यामुळे इथं आंबेडकरी चळवळीचे नेते कार्यकर्ते देखील इच्छुक आहेत. त्यामुळे सध्याचं वातावरण बघता याचा फटका देखील narayan kuche यांना बसू शकतो अशी स्थिती आहे. एकंदरीतच badnapur vidhan sabha मतदारसंघात महायुती विरोधात गेलेलं मताधिक्य, विकास कामावरून विरोधक कुचेंची करत असलेली गोची, मराठा आरक्षणाचा प्रभाव यामुळे या मतदारसंघात narayan kuche हे पुरते अडकलेले बघायला मिळत आहेत. अशाही परिस्थितीत ते आपली हॅट्रिक साधणार का की महाविकास आघाडीच्या वाटेला हा मतदारसंघ जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. लवकरच जागा वाटप आणि तिकीट वाटप झाल्यानंतर मूळ लढत आणि त्यानंतरचं चित्र स्पष्ट होणारच आहे. आपण वेळोवेळी या मतदारसंघाची अपडेट जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका. पाहत राहा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. त्याचं काय महाराष्ट्र.